नमस्कार, जय अंबे, जय श्री महाकाल. मी Shri Mahant Rishikesh Nandgiri. कसे आहात आपण? आपण कुशल मंगल आनंदी असाल अशी मी आशा करतो. भरपूर दिवसांनी म्हणजे जवळजवळ दोन महिन्यांनंतर मी आज व्हिडिओ टाकायला परत एकदा सुरुवात करतो आहे. आणि हो, आता नेहमीप्रमाणे असं होणार नाही की व्हिडिओमध्ये खूप मोठा गॅप होईल. तर आता नेहमीसाठी आणि एकदम लाईनअपने व्हिडिओ असणार आहे, कारण आता चालू झाला आहे आपल्या सणांची मांदियाळी. जसं आता आषाढ चालू आहे, जागोजागी मरीमातेचं पूजन, आषाढाचं जळपूजन, सातीआसरांचं पूजन होत असतं. आषाढाचा महिमा एक वेगळाच म्हटला गेलेला आहे. तर नेहमीच्या ह्या माझ्या पूर्ण ज्या व्हिडिओज आहेत ह्या व्हिडिओ तुम्हाला नित्य आणि रोज बघायला मिळणार आहे. आपणही मी अजून कशा कशा चांगल्या चांगल्या गोष्टींवरती व्हिडिओ बनवू शकतो त्याच्यासाठी तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये चांगले असे विषय टाका की त्याच्यावरती मी छान असे व्हिडिओज तुम्हाला बनवून त्याच्याबद्दल माहिती सांगू शकेल. तर आतापर्यंत जर आपण चॅनलला लाईक, शेअर, कमेंट आणि सबस्क्राईब केलं नसेल तर कृपया चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून आपल्याला माझे नवीन नवीन व्हिडिओ हे प्र-, पहिले अपलोड केल्यानंतर सगळ्यात पहिल्यांदा दिसेल. तर सर्वांना नमस्कार, जय अंबे, जय श्री महाकाल. आषाढ महिना चालू आहे आणि आता आषाढ महिन्यामध्ये जागोजागी आपल्या ग्रामदेवतेंचं पूजन होत असतं. आता त्या दिवशीच मी आमच्या इथे नाशिक पंचवटीला सांडव्यावर, म्हणजे पाण्याचा जो सांडवा असतो, ह्या पाण्याच्या सांडव्यावर स्थित असलेली राजेबहाद्दरांनी राजेबहाद्दरांच्या सेवेने जी जगदंबा तिथे आली, भगवती सप्तशृंग आई साहेबांचा तिथे मंदिर आहे. तर माझं नित्य नियमाने दर्शन तिथे असतं. तिथे सप्तशृंगी आई साहेबांचं दर्शन आहे. भगवती जगदंबा आपल्यावर कृपा करत असते आणि मागे भैरव बाबा आहे, भैरव बाबांचं पण दर्शन असतं. पण तिथे गेल्यानंतर मी बघितलं की म्हणजे दरवर्षीच बघत असतो, पण ही गोष्ट मला फार मोठी खंत वाटते की आपण नैवेद्य दाखवणं ही पद्धत आपल्याकडे आहे, पण तो नैवेद्य असाच देवाच्या समोर ढिगाऱ्याने पडलेला असतो. म्हणजे असं म्हटलं जातं की साती आसरांना आणि नदीच्या काठीही नैवेद्य दाखवायचे असतात, जेणेकरून नैवेद्य दाखवल्यानंतर तो नैवेद्य पाण्यातच जाईल आणि पाण्यात गेल्यानंतर भाताचे कण असो किंवा पुरी असो, हे तिथले जे मासे आहेत, तिथले जे मासे किंवा पाण्यातले जे जीवजंतू आहेत त्यांना हे अन्न म्हणून भेटत असतं. त्याच्यामागे ही सुद्धा एक खूप मोठी परंपरा आहे.
पण ज्या वेळेला मंदिरामध्ये आपण कुठेही नैवेद्य ठेवतो तर हा ढिगाऱ्याने नैवेद्य जमा होतो. नंतर ह्या नैवेद्याचं निर्माल्य होतं की नाही होत हे सुद्धा आपल्याला माहिती होत नाही. तर अशा पद्धतीने नैवेद्याचा अपमान होतो असं मला वाटतं. तर मला असं वाटतं ज्यावेळेला आपण जातो त्यावेळेला आपण तो नैवेद्य जो आहे तो नैवेद्य देवासमोर ठेवावा, देवाला नैवेद्य दाखवावा, देवाला नमस्कार करावा, प्रणाम करावं, देवांची कृपा आशीर्वाद आपण घ्यावी, तिथे नारळ वाढवावं आणि तो नैवेद्य परत एकदा त्या डब्यात घेऊन आजूबाजूला जी गरीब मुलं असतात त्या मुलांना सुद्धा आपण तो नैवेद्य म्हणून देऊ शकतो, हे की नाही. याच्याने काय होईल की याच्याने त्या कोणाचं तरी मुख भरतं, कोणाचं तरी पोट भरतं. ही भगवतीची असीम कृपा आपल्या सर्वांवर होत असते. तर आपण थोडासा एक वेगळा वेगळ्या पद्धतीने सुद्धा आपण ह्या सगळ्या गोष्टी करू शकतो. त्याच्यानंतर खूप लोकांना माहिती नसतं की नेमकी सातीआसरा काय आहे, जलाधी देवता काय आहेत, आपण काय केलं पाहिजे. कमीत कमी ज्यांना काहीच माहिती नाही, जे खूप नवीन आहेत, त्यांनी नदीकाठच्या ज्या देवता असतात, ज्या सातीआसरा असतात, ज्या म्हसोबा आहे, तिथे जाऊन तुम्ही दही भाताचा नैवेद्य दाखवा. त्याच्यानंतर तुम्ही एक नारळ फोडा, त्या देवतांची कृपा आपल्याला प्राप्त होत असते. आता अगोदरच्या काळी काय होतं की अगोदरच्या काळी अगोदरच्या काळामध्ये मर्याईचा बैलगाडा काढला जायचा. त्या मर्याईच्या बैलगाड्यावरती हे सगळे नैवेद्य ठेवून गाव शिवाच्या ज्या देवता आहेत त्यांना मर्याई म्हटलं जातं आणि ह्या मर्याईचा तो गाव शिवाला तो गाडा नेऊन तिथे मोडला जायचा आणि तिथे तो नैवेद्य टाकला जायचा, जेणेकरून प्रार्थना केली जायची की कुठल्याही प्रकारची नवीन रोगराई आमच्या गावामध्ये नको यायला आणि भगवती आईसाहेब तुमची कृपा आमच्यावर राहायला हवी, म्हणून ह्या सगळ्या गोष्टी होत्या. पण आता त्याचं रूपांतरण फार वेगळं झालं आहे आणि हल्ली कुठे बघायला भेटतात हो, नदीवरनं कळशी भरून पाणी आणायचं राहतं, मग त्याच्याने देवतांना स्नान घालण्याचं राहतं. हल्ली कुठे आल्या ह्या सगळ्या गोष्टी. पण तरीही आमचे मित्र अमित भाऊ जे आहेत त्यांच्याकडे देवीचं खूप सुंदर असा रथोत्सव झाला. त्या रथोत्सवाचे सुद्धा काही क्षण मी आपल्याला आता दाखवणार आहे. ते क्षण नक्की बघा बरं का, तुम्हाला कसे वाटले हे मला नक्की सांगा. रुक जा जरा, रुक जा, रुक जा, रुक जा दो मिनट.
तर जगदंबा आदिशक्ती भगवती मरियाई साहेबांचा हा रथोत्सव तुम्हाला नक्की आवडला असेल अशी मी आशा करतो. इतका सुंदर रथोत्सव की साक्षात ती आदिशक्ती जगज्जननी त्या रथामध्ये बसलेली असते आणि त्या रथामध्ये बसून प्रत्येक भक्ताला ती कृपा आशीर्वादित करत असते. तिथून तो रथ जातो गावातल्या असलेल्या ग्रामदैवतांजवळ आणि त्या ग्रामदैवताजवळ जाऊन तिथे नैवेद्य पाणी करून तिथे सगळं पूजन करून आपण आपल्या घरी परत येऊन घरात सवाष्ण आणि अन्नदानाचं खूप मोठा कार्यक्रम दादांकडे होत असतो. तर आपल्याला ही व्हिडिओ कशी वाटली हे मला सांगायला नक्की विसरू नका. आणि हो, जर आपल्याकडे काही नवीन नवीन विषय असतील तर कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा, जेणेकरून मी नवीन नवीन विषयांवर आपल्याला माहिती देत राहील. तर असंच आपलं प्रेम माझ्यावर सदैव राहू द्या. आणि हो, जर आतापर्यंत व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट आणि सबस्क्राईब केलं नसेल तर लवकरात लवकर चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून जेव्हाही मी आपली व्हिडिओ नवीन अपलोड करेल तेव्हा ती व्हिडिओ सगळ्यात पहिले आपल्याला भेटेल. तोपर्यंत मी आपली रजा घेतो. नमस्ते, जय अंबे, जय श्री महाकाल.